दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात डेंग्यूच्या वाढत्या रुग्णसंख्येमुळे नागरिक त्रस्त आहे. त्यातच चिंताजनक बाब म्हणजे जिल्हा रुग्णालयातील शासकीय प्रयोगशाळेत डेंग्यू चाचणी किटचा तुटवडा असल्याचं दिसून येत आहे. Nashik शहरात डेंग्यूचा उद्रेक जीवघेणा ठरत असून गेल्या पाच दिवसात लॅबमध्ये महानगरपालिकेच्या प्रलंबित अहवालांचा आकडा हा सातशे पंचवीस पर्यंत पोहोचल्याने नागरिक अधिक चिंतेत आहे. पालकमंत्री दादा भुसे यांच्या आदेशानंतरही जिल्हा रुग्णालयातील शासकीय प्रयोगशाळेत डेंग्यू चाचणी किटचा तुटवडा कायम आहे. डेंग्यूची वाढती रुग्णसंख्या पाहता पालकमंत्री दादा भुसे यांनी बैठक घेत आढावा घेतला होता व उपाययोजना करण्याचे निर्देशही दिले होते. परंतु त्यानंतरही प्रयोगशाळेत डेंग्यू चाचणी किटचा तुटवडा कायम असल्याने प्रश्न निर्माण झालाय. आधीच थंडी, ताप, व्हायरल यांसारख्या आजाराने त्रस्त असलेले नाशिककर डेंग्यू चाचणी किटचा तुटवडा असल्याने अधिक चिंतेत आहे. त्यामुळे आता या सगळ्याची कशी खबरदारी घेतली जाईल आणि डेंग्यूची वाढती रुग्णसंख्या कशी नियंत्रणात आणली जाईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.